नमस्कार, उमेश घोंगडे या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. साधारण दोन तासापूर्वी आम्ही बारामुलातनं लाईव्ह केलं होतं. आम्ही आता उरीत पोहोचलेलो आहे. उरीत पोहोचल्यानंतर आर्मीच्या सिक्युरिटी गेटवरती आम्हाला खरं तर पुढे जायला परवानगी मिळाली नाही, त्यामुळे आम्ही उरी गावातनं, जे प्रॉपर उरी आहे तिथून लाईव्ह करतो आहे. आत्ता आपण उभे आहोत उरीमधलं जे सब डिव्हिजनल ऑफिस आहे ते या बाजूला ते ऑफिस आहे आणि इकडं ज्याला आपण प्रांत ऑफिस म्हणतो, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट आहेत आपल्या भाषेत ते प्रांत ऑफिस आणि इकडं सब डिव्हिजनल ऑफिस आहे. उरी म्हटलं की आपल्याला आठवतं ते दोन हजार सोळाच्या सप्टेंबर महिन्यामध्ये जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेने आपल्या इथल्या उरीतल्या सैनिकी तळावर केलेला हल्ला, त्याच्यामध्ये मला वाटतं एकोणीस सैनिक आपले शहीद झाले होते आणि जवळजवळ पंचवीस तीस घायल झाले होते. आत्ताची परिस्थिती नाजूक आहे. खरं तर या सिक्युरिटी गेटच्या पुढं नेहमी सोडतात, पण आता एकूण जी काश्मीरातली जी परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवरती टी आर पी घेऊन, टी आर पी म्हणजे एक तिकडं समोर पुढं जायचा जो पास असतो तो पास घेऊन सुद्धा जायचं त्यांनी बंद केलेलं आहे. साधारणपणे इथून पाचशे मीटरच्या अंतरावरती ते पोलिसांचं सिक्युरिटी गेट आहे आणि त्याच्या पुढं आणखी एक काही गावं आहेत जी आपल्या बाउंड्रीच्या अलीकडची आहेत आणि साधारण पुढं साधारणपणे वीस किलोमीटरवरती भारत पाकिस्तानची बाउंड्री आहे. जर आपण हे बघितलं समोर हे जे ढग दिसत आहेत, हे जे धुकं दिसत आहे, याच्या पलीकडं पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीर ज्याला आपण पी ओ के म्हणतो हा भाग आहे. या डोंगराच्या खालच्या बाजूला जी काही चार पाच जी गावं आहेत ती गावं झाल्यानंतर लगेचच पी ओ केची बाउंड्री सुरू होते. एकूण काश्मीरातली आत्ताची परिस्थिती आपण बघितली तर अत्यंत शांतता आहे, मात्र ज्याला म्हणू आपण शांततापूर्ण तणाव अशा स्वरूपातली परिस्थिती आहे. आम्ही खरं तर इथल्या एस डी एमला भेटायचा प्रयत्न केला, इथल्या पोलीस ऑफिसरना भेटायचा प्रयत्न केला, त्यांच्याकडनं जर आम्हाला परवानगी मिळाली तर कदाचित आम्ही या गेटच्या पुढं, सिक्युरिटी गेटच्या पुढेही जाऊ शकलो असतो आणि प्रत्यक्ष सीमारेषेवरती जायचा आमचा प्रयत्न होता. मात्र एकूणच लष्करानं सिक्युरिटी पर्पजसाठी पुढं जाणं बंद केलेलं आहे. या भागात तुम्ही बघित असेल तर की अगदी बारामुल्लातून निघाल्यापासून प्रचंड घाट रस्ता आहे. उरी हे जेव्हा हल्ला झालं तेव्हा खूप प्रकाश झोतात आलेलं हे गाव आहे. लष्कराचं गाव म्हटलं तर खरं तर छोटं आहे हे, बारामुल्ला तालु बारामुल्ला जिल्ह्यातलं एक तालुक्याचं गाव आहे, पण आपल्याकडची साधारण तालुक्याची गावं आणि हे गाव ह्याच्यात खूप अंतर आहे. हे अगदीच छोटंसं गाव आहे, बारामुल्लामधलं एक तालुका आहे. आणि अर्थात इथं या बाजूला आपण बघितलं तर ते पोलीस स्टेशन, आता मी मगाशी सांगितलं इकडं सब डिव्हिजनल ऑफिस आहे. एकूण सिक्युरिटी बघितली आम्ही बारामुल्लापासून जो आलो तर एकतर प्रचंड घाट रस्ता आहे आणि प्रचंड सिक्युरिटी आहे. म्हणजे खरं तर आम्ही श्रीनगरमध्ये जेव्हा फिरतोय, पहलगाममध्ये गेलो, आम्ही गुलमर्गला गेलो किंवा श्रीनगरच्या आजूबाजूला अनेक ठिकाणी गेलो, तिथं इतकी आम्हाला सिक्युरिटी जाणवली नाही. मात्र जसं जसं आम्ही बारामुल्लापासून पुढे आलो तसं तसं प्रचंड मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी. अगदी हा सगळा जो घाट आहे इथं एक तुम्हाला माहिती असेल तर देशातला जे काही पॉवर प्रोजेक्ट्स आहेत त्यातला एक मोठा power project Uri power project म्हणून तो अगदीच बाजूला इथं घाटात खाली आहे. संपूर्ण उत्तर भारतामधला हा सगळ्यात मोठा पॉवर प्लांट आहे असं म्हटलं जातं. मला असं वाटतं की इतक्या दूर आल्यानंतर उरी उरीचं हे जे काय सगळ्यांना दोन हजार सोळाच्या हल्ल्यानंतरचं जे आकर्षण आहे ते उरीचं उरीचं भारतीय लष्करातलं स्थान मोठं आहे. उरी सेक्टर याला म्हटलं जातं आणि इथे एक वेगळं लष्कराचं एक मोठं स्टेशन आहे, मोठं केंद्र आहे. तर आपण लाईव्हमध्ये आता इथंच थांबूया. उरीमधून बखर लाईव्हसाठी उमेश घोंगडे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.